नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी पोलीस भरती मार्गदर्शक. गेल्या अनेक वर्षापासून पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या मित्रांना मी मार्गदर्शन करते. यापूर्वी पण मी आता सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्ममधून अनेक मित्रांना मार्गदर्शन करत आहे. अनेकांचे स्वप्न पूर्ण झालेले आहेत आणि अनेकांचे स्वप्न पूर्ण होणार आहेत. तुम्ही व्हिडिओचा थंबनेल पाहिला असेल, जो आहे तो असा आहे की जर 2025ला पोलीस व्हायचा असेल तर मी आज या व्हिडिओमध्ये ज्या चुका सांगणार आहेत त्या चुका तुम्हाला सुधाराव्या लागतील, तरच तुम्ही पोलीस होऊ शकतात. अन्यथा तुमचे पोलीस होण्याचे जे स्वप्न आहे ते भंग होणार आहे. विश्वासाने या फील्डमध्ये उतरलेलो आहे. आपल्या आईवडिलांचे आशीर्वाद, आपल्या आईवडिलांचे कष्ट, मेहनत, इच्छा या सगळ्यांचा भंडार घेऊन आपण या फील्डमध्ये उतरलेलो आहोत. फील्डमध्ये आपल्याला यशस्वी व्हायचा याच उद्देशाने आपण येथे उतरलेलो आहोत. तर मित्रांनो, या फील्डमध्ये आपल्याला यशस्वी व्हायचंच आहे या उद्देशाने आपण येथे उतरलेलो आहोत. मग काय होतं, आपण एखादी अकॅडमी लावतो किंवा सेल्फ तयारी करायला जातो, म्हणजे ग्राउंड पण 45 नेतो आहे आणि लेखीमध्ये पण 85 प्लस जातो आहे, पण तरी भरतीच्या ऐनवेळी असं काहीतरी होतं किंवा 1-2 मार्कांनी वेटिंगला लागतो आणि माझे जे पोलीस होण्याचे स्वप्न आहे ते भंग होतं आहे. याचं कारण काय मित्रांनो, तर त्याच्याप्रमाणे काही कारणे आहेत. आपण काय करतो, आपण काटेकोरपणे फक्त आणि फक्त ग्राउंड 45 कसं होईल, लेखी माझी 85 कशी होईल, फक्त याकडेच लक्ष देतोय. छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना की ते कोणी सांगत नाही तुम्हाला आणि कोणी त्यांच्यावर काम करतसुद्धा नाही. पण आज मी तुम्हाला त्या छोट्या गोष्टी सांगणार आहेत आणि तुम्हाला त्याच्यावर काम करायचं आहे. त्याला जेवढे जास्त शक्य होईल आणि तेवढे लवकरात लवकर शक्य होईल तेवढ्या लवकरात सुधारून घ्या. ज्या चुका आहेत तुमच्या त्या लवकरात लवकर सुधारून घ्यायच्या आहेत मित्रांनो. तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊयात की त्या चुका नेमक्या कोणत्या आहेत, काय आहेत आणि त्या चुका आपण कधी करतो, कशा करतो, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, ही बाब खूप छोटीशी आहे पण खूप महत्त्वाची आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, या छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष द्यायचं आहे आणि हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला स्किप करू नका, यात तुमचंच नुकसान आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करायला जाऊ नका, पूर्ण बघा. चूक नंबर 1 काय आहे तर कागदपत्रे. 1 नंबर 1, बऱ्याच लोकांचं काय असतं माहिती आहे का, ते खूप मेहनत घेत आहेत, ग्राउंड चांगलं करतोय, लेखी चांगलं करतोय. तर मित्रांनो, EWS वाल्यांनी ॲन्युअल सर्टिफिकेट काढलेलं नाही आहे. काही लोकांचं डोमेसाईल नाही आहे, काही लोकांचे 10वी 12वीचे गुणपत्रक प्रमाणपत्रक अवेलेबल नाही आहेत, नसतात. काही लोकांचे 12वीचे LC म्हणजेच लिव्हिंग सर्टिफिकेट नाही आहेत.
पण त्यांची कागदपत्रे अजून अपूर्ण आहेत. आणि या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं माहिती आहे का, आपण मार खातो. या पहिल्याच टप्प्यात आपण बाहेर निघतो. तर सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, ॲड पडायच्या आधीच, माझ्याकडे 2-3 महिने चांगलेच उरलेले आहेत, आताच कॉलेजला भेट द्या, तुमचं 10वी 12वीचं रिझल्ट काढून घ्या, त्यानंतर जे पासिंग असते ते काढून घ्या, म्हणजेच गुणपत्रक आणि प्रमाणपत्रक काढून घ्या, कारण या सगळ्या गोष्टी भरतीपूर्वी लागतातच. तसेच नॉन क्रिमिलेअर काढून घ्या, ज्यांचं डोमेसाईल काढायचं राहिले त्यांनी डोमेसाईल काढून घ्या. अशा छोट्या छोट्या गोष्टींवर तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. ड्रायव्हिंग लायसन काढून घ्या, MSCIT certificate असेल ते काढून घ्या, आत्ताच करून घ्या, ते आत्ताच केलं तर अतिउत्तम आहे, किंवा नंतर भरतीच्या नंतर काढलं तरी चालतं, पण आत्ता वेळ आहे ना तर काढून घ्या. तर हे झालं कागदपत्रांविषयी. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा अजून एक की हे आहे, लोकांचे उंची बसत नाही, मग ते खूप प्रॅक्टिस करतात आणि पहिल्याच टप्प्यात जेव्हा उंची मोजली जाते तेव्हा त्यांची उंची भरत नाही मित्रांनो, आणि ते तिथून बाहेर पडतात. कारण सगळं CCTVमध्ये रेकॉर्ड होतं, कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड होतं आणि तुमचं काही ऐकलं जात नाही. मग सगळ्यात आधी तुम्ही आत्ताच उंचीवर काम करा, मगच भरती द्या, कारण बरेच लोकं काय करतात, खूप मेहनत घेतात आणि नंतर उंचीमध्ये अपात्र ठरतात. पुरुषांच्या बाबतीत चेस्टवर काम करा, तुमचं चेस्ट भरत नाही तर चेस्टवर काम करा. तर या बेसिक एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे त्यावर तुम्ही पहिला फोकस करा. आता चूक नंबर 2 काय आहे, कम्फर्ट झोन. हा पॉईंट खूप सेन्सिटिव्ह आणि महत्त्वाचा आहे मित्रांनो, लक्षात घ्या. जर हा पॉईंट व्यवस्थित कळला ना मित्रांनो, 100% तुम्ही यशस्वी व्हाल. कम्फर्ट झोन म्हणजे काय बघा, तुम्ही जेव्हा प्रॅक्टिसला जाताय त्यापूर्वी रात्री तुम्ही चांगलं जेवण घेतलेलं असतं, चांगली झोप झालेली असते, मस्त 7-8 तास तुम्ही झोपलेले आहेत. सकाळी उठताय, चांगला ब्रश करताय किंवा चांगलं काहीतरी वगैरे डाएट घेऊन तुम्ही ग्राउंडला जाताय, ग्राउंड चांगलं करताय सकाळच्या प्रहरी. पुन्हा तुमचं काय होतं, नंतर तुम्ही परत संध्याकाळी जाता 5 वाजता, तेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करता. म्हणजे काय होतं, तेव्हा ऊन निघून गेलेलं असतं. मित्रांनो, भरतीला असं होतं का? तर नाही होत मित्रांनो. तर भरतीला सकाळी 5 वाजता रिपोर्ट करावा लागतो आणि आपण काय करतो, 5 वाजता रिपोर्ट करायचा आहे तर तिथे आदल्या दिवशी जाऊन बसतो, राहतो. बरेच लोकं काय करतात, जिथे पोलीस भरती होणार आहे तिथे मांडव घातलेला असतो, तर तिथेच जाऊन ते झोपतात, राहतात. तसंच आपण कसं तरी राहतो, जे आहे डब्याला ते खातो. रात्री मच्छरमध्ये झोपतो आपण, त्यामुळे आपली काय झोप पूर्ण पण होत नाही. सकाळी आपल्याला उठून फ्रेश व्हायचं असतं, सगळ्या ॲक्टिव्हिटी करून आपल्याला तिथे 5 वाजता भरती प्रक्रियेला जावं लागतं. भरती प्रक्रिया पण डिले होते कधी कधी, असं होतं मित्रांनो.
की आपण 5ला आत गेलो आहे आणि 6ला लगेच बाहेर आलो आहे, असं होत नाही मित्रांनो. 5ला गेल्यानंतर खूप मोठी रांग असते, त्या तुमच्याकडून फॉर्म भरून घेतलेला जातो, चीप असते तर चीप बांधलेली जाते, सगळी प्रक्रिया होईपर्यंत खूप वेळ निघालेला असतो. तुमच्या पोटात एक अन्नाचा दाणा सुद्धा नसतो आणि पाणी पण नसतं. उपाशी पोटी आपण ती प्रक्रिया पूर्ण करतो. आपल्याला विकनेस येतो, काही खाल्लं तर आपल्याला अशी भीती वाटते की आता उलटी होईल, तर उलटी होईल या भीतीने पण आपण काही खात नाही. आणि नंतर काय होतं, असं होतं मित्रांनो, तुम्ही जर या अगोदर भरती प्रक्रिया दिली असेल तर तुम्हाला माहितीच असेल की काय कसं असतं, काय होतं. तर अशा वेळी काय होतं, पोटात काही नसल्यामुळे आपल्याला ताकद पण मिळत नाही आणि 800 मीटर 1600 मीटर आपल्याला खेचायला होत नाही. मित्रांनो, लगेचच 100चे इव्हेंट होतात, लगेचच गोळ्याचे होतात आणि नंतर माहिती पडतं की मला प्रॅक्टिसच्या ठिकाणी, अकॅडमीच्या ठिकाणी मला 45 मार्क पडत होते आणि इकडे मला अगदी 36 मार्क पडतात. तर मित्रांनो, हे काय आहे, तर हे एक कम्फर्ट झोन आहे. हे जर टाळायचं असेल किंवा याला सुधारायचं असेल तर तुम्ही जशी प्रॅक्टिस रोज करता तशीच करा, तशी करू शकता. आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा भरतीला जशी ग्राउंडची प्रक्रिया होते ना मित्रांनो, तशी ग्राउंडची प्रक्रिया द्या. जसं की एखाद्या अकॅडमीला भेट द्या, त्यांना रिक्वेस्ट करा की तुमच्या ग्राउंडच्या भरतीला तुम्ही परीक्षा घेता, ती परीक्षा आम्हाला द्यायची आहे. त्यांची काय फीज असेल 100-200, ती तुम्ही देऊ शकता, द्या त्यांना. किंवा ते नसेल करायचं तर ऑनलाईन पण तुम्ही सर्च करू शकता. यूट्यूबवर सर्च करा की भरती प्रक्रिया कशी असते, काय असते, ते बघून तुम्ही परीक्षा देऊ शकता. म्हणजे तुम्हाला कळेल की तुम्ही किती पाण्यात आहात किंवा किती कम्फर्ट झोनमध्ये आहात हे तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, तिसरी चूक आहे ग्राउंडच्या बाबतीत. तर मित्रांनो, आपण ग्राउंडमध्ये काय करतो, आपला गोळा वीक असतो, तर आपण काय करतो, 1600 आणि 800 मीटरवर फोकस करतो. त्यामध्ये 20 पैकी 20 कसे पडतील हे आपण प्रयत्न करतो. आणि तुम्ही बघितलं असेल, जो जास्त धावतो त्यांचा गोळा नेहमी कमी जातो. तुम्ही बघितलं असेल, त्यामुळे तुम्ही जास्त का धावत आहे, जिथे तुम्हाला फक्त 18 मार्क घेऊन सफिशियंट राहू शकता तिकडे तुम्ही 20 घ्यायला का जाताय, तुम्ही तिकडे जास्त मेहनत घेताय. तर इथे गोळ्याला मेहनत घेतली तर जास्त बरं पडेल. तर ही चूक करू नका. तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, फक्त बॅलन्स प्रॅक्टिस करायची आहे. तुम्हाला 1600 मीटर आणि 800 मीटरमध्ये इथे आपल्याला 18 मार्क भेटत आहेत ना, तर तिथेच इनफ आहे. तुम्हाला आउट ऑफच्या मागे लागूच नका तुम्ही. तर तुम्ही मित्रांनो, तुम्हाला 100% फायदा होईल. फक्त जास्त फोकस तुम्ही गोळ्यावर करा, कारण गोळा आहे ना तो आपल्या खिशामधले मार्क देतोय तुम्हाला, सहज तो 15 मार्क देतोय गोळा. तर मित्रांनो, गोळाफेकचा इव्हेंट खूपच मस्त आहे आणि तुम्ही काय करता, त्याला टाकले बाजूला आणि 1600 आणि 800 मीटरची मेहनत घेताय. मित्रांनो, तुम्ही आर्मीची प्रॅक्टिस करत नाही आहे, तुम्ही पोलीस भरतीची करताय. एवढी मेहनत घ्यायची काहीच गरज नाही आहे. तुम्ही स्मार्ट पद्धतीने काम करा, फक्त फळ नक्कीच मिळेल तुम्हाला. तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तुम्ही 1600 आणि 800 मीटरला फक्त 18 मार्क कसे पडतील ते बघा आणि पूर्ण फोकस जो आहे तो गोळ्यावर लावा, गोळाफेकवर काम करा. तर मित्रांनो, चौथी चूक जी आहे ती मित्रांनो ती आहे लेखी पॅटर्न व परीक्षा माहोल. तर मित्रांनो, मी तुम्हाला लेखीच्या बाबतीत तुम्हाला दोन पॉईंट सांगते. आपण काय करतो, पेपर पॅटर्नच्या भरोशावर राहतो. तर समजा आता मला मुंबईला जाऊन परीक्षा द्यायची आहे, मुंबईचा पेपर द्यायचा आहे, तर आपण काय करतो, मागचे 5-6 वर्षांचे पेपर घेतो आणि त्याची प्रॅक्टिस करतो. आता तुम्ही बघितलं असेल, मुंबईच्या पेपरमध्ये समजा मागच्या वर्षी गणितावर जास्त प्रश्न आलेत, तर तुम्हाला त्या पेपरमध्ये प्रश्न हे मॅथ्सवरच दिसत आहेत. मग आपण काय करतो, GKचा अभ्यास कमी करतो आणि गणिताचा अभ्यास करायला लागतो. असं का करतो? कारण आपल्याला वाटतं की गणिताच्या पॅटर्नवर यावर्षीसुद्धा गणिताचे जास्त प्रश्न येतील. नंतर काय करता आपल्याला की यावर्षी तर मॅथ्सवर एवढे प्रश्न येणार नाही, तर GKचे प्रश्न येणार आहेत. तुम्ही म्हणजे आता काय कळतं, म्हणजे सध्या अशी चर्चा होऊ लागते की गणिताचे प्रश्न मागच्या वेळेस खूप आले होते, तर आता येतीलच असं नाही. मग नंतर वेळ निघून गेल्यावर कळतं की हां बाबा, GKचे येतील आणि गणिताचे येत नाही. तर आपण काय करतो, गणिताचा अभ्यास आपण केलेला असतो, असं होतं. मित्रांनो, तुम्ही 2023चा मुंबईचा पेपर बघितलाच असेल. यामुळे सगळे विद्यार्थी जे आहेत या जाळ्यात अडकलेले दिसत आहेत. त्यांनी काय केलं, मुंबईचा मागचा पॅटर्न जो आहे पेपरचा तो फॉलो केला. गणिताचे प्रश्न जास्त विचारतात म्हणून गणिताची तयारी जास्त केली, GKपासून ते दुरावले आणि नंतर गेमच झाला. मित्रांनो, गणिताचे प्रश्न कमी आणि GKचे प्रश्न जास्त आपल्याला दिसायला लागतात. तर इथेच आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, आपल्याला समान न्याय द्यायचा आहे, सगळ्या विषयांचा समान अभ्यास करायचा आहे. आपल्याला कोणत्याही प्रश्नाला तो प्रश्नाचं उत्तर आपल्याला यायलाच पाहिजे, आपण त्यावर अभ्यास केला पाहिजे असं नाही. आणि लेखीमध्ये दुसरा एक पॉईंट महत्त्वाचा आहे, तो आहे तुम्ही काय करता, वेगवेगळ्या अकॅडमीचे पेपर तुम्ही सोडवता. काही अकॅडमीवाले टेलिग्राम जॉईन करायला सांगतात, ते त्यावर पेपर अपलोड करत आहेत आणि ते तुम्ही सोडवत आहेत. तर असं अजिबात करायचं नाही आहे. बहुतांश लोक सेल्फच तयारी करतात आणि ते सेल्फ तयार करतात, एका कोपऱ्यात बसतात, पेपर सोडवतात आणि त्यांना चांगले मार्क पडतात. आणि हीच मुलं जेव्हा एक्झाम हॉलमध्ये जातात तेव्हा त्यांना पाहिजे तसे मार्क पडतच नाही. त्याच्या मागचं कारण म्हणजे एकतर पेपरचं प्रेशर, दुसरं म्हणजे अनमॅनेजमेंट आणि इतर सर्व गोष्टी. तर मित्रांनो, या गोष्टीला सुधारायचं कसं, तर तुम्ही अकॅडमीचे पेपर घ्याच.
तुम्ही त्या अकॅडमीला व्हिजिट करा, त्यांना रिक्वेस्ट करा की मला पेपर तुमच्या इथेच द्यायचा आहे. त्या परीक्षा हॉलची तुम्हाला सवय लावून घ्या. आता कसं होतं, अकॅडमीमध्ये परीक्षा घेतली जाते, पेपर वाटले जातात आणि त्या त्या टाईममध्ये मुलांना पेपर सोडवायला देतात. तर त्या परीक्षेच्या माहोलची पण तुम्हाला सवय व्हायला पाहिजे. तर हे सगळं झालं पाहिजे. ह्या चुका तुम्हाला समजल्या, तुम्ही याच्यावर काम केलं तर तुम्ही 100% पोलीस होऊ शकता. तर मित्रांनो, याच त्या 4 चुका होत्या ज्या मी तुम्हाला सांगितल्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा फायदा घेता येईल. खूप अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. हे कोण कोणाला सांगत नाही. माझ्याकडे तुम्ही यूट्यूबवर पण बघू शकता, कोणच असं सांगणार नाही चांगलं. त्यामुळे जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पोलीस भरतीचा अभ्यास सुरू ठेवा. तुम्हाला माझ्याकडून येणाऱ्या पोलीस भरतीसाठी शुभेच्छा. तर भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. जय हिंद.